पावागड हे नाव कसे पडले तर कालीमातेचे हे प्रसिद्ध मंदिर देवीच्या शक्तिपीठांपैकी एक आहे. शक्तिपीठे ही ती पूज्यस्थळे आहेत जिथे मातेच्या शरीराचे अवयव पडले होते. पुराणानुसार वडील दक्षा यज्ञात अपमानित झालेल्या सतीने योगाच्या शक्तीने आपले जीवन बलिदान दिले. सतीच्या मृत्यूनंतर देवकेदेव महादेव तिच्या मृतदेहासोबत तांडव करत ब्रह्मांडात भटकत होते. या काळात आईचे अवयव जिथे जिथे पडले तिथे तिथे ते शक्तिपीठ बनले. असे मानले जाते की आईचा उजवा पायाचा अंगठा पावा गावामध्ये पडला. आईच्या उजव्या पायाचे बोट पडल्यामुळे या जागेला पावागड हे नाव दिले. हे ठिकाण खूप पूजनीय आणि पवित्र मानले जाते. चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अजून आपण माहिती घेऊया आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता आपण आलो आहे पावागडच्या पायथ्याशी. बस वगैरे टॅक्सी वगैरे आपल्याला पकडायला लागणार आहे आणि तिथून आपल्याला पावागडच्या वर जावं लागणार आहे. आणि माझ्यासोबत पुढे मंडळी आहेत आणि आज पार्किंगचा भरपूर इश्यू आहे. बघा पार्किंग बघा, एकदम फुल टाईट, लेफ्ट राईट सगळीकडे पार्किंगच पार्किंग आहे. पार्किंगची सुविधा आहे ना तिकडे पण फुल जाम आहे. आणि बघा आपल्यासोबत आलं आहे ए केतू, ही आहे पूजा आणि तिकडे अश्विनी आणि आपले दोन साथीदार अजून पुढे आहेत. ये अपना भाई प्रणव और आगे वो स्पीयरमैन सबको मालूम ही है, ये मयूर. आणि आज पार्किंगचा भरपूर इश्यू आहे. सॅटर्डे आणि संडे एवढी इथं गर्दी असते ना, आम्हाला पार्किंग लावायला शोधा म्हणजे पार्किंग आपलं आम्हाला शोधावी लागलेली. आज मित्रांनो एवढी गर्दी आहे ना, पूर्ण फुल पॅक, बस पूर्ण भरून भरून चालले आहेत. हे बघा एवढी गर्दी आहे ना इथं, प्रत्येक सॅटर्डे संडेला एवढी गर्दी असते. पावागडला जाण्यासाठी एवढी गर्दी पाहून मी थक्क झालो होतो. प्रणवने पुढे जाऊन सीट पकडून बॅग घेतली होती, नाहीतर माझ्या बॅगची चेंगराचेंगरी झाली असती. जिथं आपण पार्किंग करतो तिथंच आपल्याला पावागड बस डेपो भेटतो. तिथून आपल्याला बस पकडून माचीपर्यंत पोचायचं आहे. मित्रांनो गर्दी बघा केवढी आहे, गर्दी बघा केवढी आहे पावागडला जाण्यासाठी. आणि प्रणवने मस्त की जागा पकडून ठेवली, त्यामुळे आम्हाला भेटली, आता भेटलीच नसती. आज फुल फुल टू फुल गर्दी. ते बघा तो कुठून चढतोय बघा, तो बघा तो बघा. तो चढतोय बघा कुठून. अरे कुठून गेला माहितीये काय? इथून गेला. ताई केले. अच्छा ही वाट.
मित्रांनो, आता एक पाठी रस्ता गेला तिकडून, म्हणजे पहिले जायचे, आता हा नवीन रस्ता गेला डायरेक्ट ओव्हरपर्यंत. बसमधून तुम्ही येत असाल ना तर इथं वीस रुपये पर पर्सन आहे.
पावागड नावामागे एक कथा आहे. असे म्हटले जाते की या दुर्गम पर्वतावर चढणे जवळजवळ अशक्य काम होते. सर्व बाजूने दरीने वेढलेले असल्यामुळे येथे वाऱ्याचा वेग देखील सर्वत्र होता, म्हणून त्याला पावागड म्हणजेच वारा वास करतो असे ठिकाण म्हटले गेले. हे वडोदरा शहरापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे.
मित्रांनो, आता आपण पावागडच्या पायथ्याशी आता आहोत.
ये मेरा फ्रेंड है.
हा चला आना मिळते. मित्रांनो, आम्ही आहेत स्टेअर्सने आणि हे आमचे दोन मंडळी चालले आहेत रोपवेने. रोपवेची प्राइस आहे वन फिफ्टी. मित्रांनो बघा, आता आम्ही नाश्ता करतोय. प्रणव काय नाही नाही प्रणव आणि मी आम्ही हा पाव खातो.
काय नाही.
अरे
नजारा एकदम मस्त आहे, सगळी आजूबाजूला पूर्ण धुक्याने वेढलेला हा पावागड. काय करतो
ती पागल आहे, माहित ना तुला?
तू पण आहे. <laughs> हे मित्रांनो खमण आहे, हे तीस रुपये आणि पोहा वन प्लेट आहे वीस रुपये. आहे टेस्ट चांगलीच आहे. दाल वडा आपल्याला फोर्टी रुपीजमध्ये भेटतो इथं. हे तुम्ही कुठून? अच्छा तिथून चाललाय.
हा, तिला बघते खाली जायचे मामी हे समोरच.
चला मित्रांनो, हे दोघं चालले आहेत रोपवेने आणि आम्ही चाललोय आता स्टेअर्सने. चला मित्रांनो, आपला आता ट्रेकिंग फर्स्ट ट्रेकिंगचा पार्ट हे चालू झाला आहे. पहिला पडाव आपला तिथून बसने बसने किती पंधरा मिनटं तरी लागतात इथपर्यंत यायला. गर्दी पण भरपूर आहे. आता सकाळचे वाजले सात आणि वातावरण एकदम मस्त आहे. पूर्ण पावागड ना धुक्याने वेढलेलं आहे. इथं आपल्याला देवीसाठी फुलं वगैरे नारळ वगैरे घेऊन जायचं असेल तर इथं सर्व आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसतात ना लाल लाल लावलेलं कुंकू, ज्यांचा नवस वगैरे असतो ना ते लोक म्हणजे पूर्ण पायऱ्या वरपर्यंत ज्यांचा नवस असतो ना ते लोक प्रत्येक पायऱ्याला कुंकू लावतात. दोन बोटं ना, तीन बोटं, किती बोटं लावतात? पाच पाच. आता ते पाच बोटं ना पूर्ण ते कुंकू लावत जातात वर वरपर्यंत. जय श्रीराम. हे बघा, असं या प्रकारे प्रत्येक ठिकाणी वाती लावून जातात.
मला घ्या ना. ओके. ठीक है.
कॅमेरा आहे. <laughs> तर आपण पहिला दरवाजा इथं पोचलोय.
जहाँ पे मुझे पचास रुपए का एंट्री दे देंगे.
हा
जहाँ पे पचास रुपए का एंट्री.
हा
तुम्ही हे पाहत आहे ते आहे मकाई कोठार. बाहेरील हल्ल्यांपासून बचाव करण्यासाठी, धान्य साठवण्यासाठी ते बांधलं गेलं होतं. ते दगडाच्या साहाय्याने बांधलं गेलं आहे, ज्यावर घुमट आहे. जास्त दिवस धान्य साठवण्यासाठी त्याचं बारकाईने नियोजन केलेलं होतं.
अशी माणसं वाटत आहेत स्वर्गात जातात एका साईडने आणि एका साईडने स्वर्गातून येत आहेत. काही दिवसापूर्वी इकडे प्रचंड पाऊस पडलेला आहे. हे बघा, वरून पूर्ण ही माती वाहून आलेली. हे बघा दगड सगळे. आता आठ वाजले आहेत, एक तास झाला आणि कंटिन्यू ना आपल्याला ना दुकानं भेटतच जात आहेत. म्हणजे तुम्हाला तहान वगैरे लागलं, काय खायचं असेल, भूक लागली वगैरे असेल ना, तर तुम्हाला इथं सुविधा प्रत्येक ठिकाणी आहे. एक एक मिनिटावर तुम्हाला काहीतरी भेटेल आणि तुम्हाला खरेदी करण्यासाठी पण भरपूर ऑप्शन आहे तिकडे, काय ना काहीतरी. क्या है प्राइस? कितना? पचास रुपये हर एक का. नारियल का सर. और ये साम पूजा का सामान सौ रुपये, ये सौ रुपये. मित्रांनो, तुम्ही पाहताय लेफ्ट साईडला हे आहे विश्रामगृह. इकडे प्रसादी वगैरे भेटते. एक मीटर पुढे गेलं तरी तुम्हाला काय दिसणार नाही, पूर्ण सगळीकडे धुके धुके.
ते वडोदरा शहरापासून सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. पावागड मंदिर एका उंच टेकडीच्या माथ्यावर आहे. खूप उंचीवर बांधलेल्या या दुर्गम मंदिरावर चढणे खूप कठीण आहे. आता सरकारने येथे रोपवेची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, ज्याद्वारे तुम्ही सहजपणे टेकडीवर पोहोचू शकता. ही सुविधा माचीपासून सुरू होते. येथून भाविक पावागड टेकडीच्या माथ्यावर जाण्यासाठी रोपवेचा वापर करतात. रोपवेवरून खाली उतरल्यानंतर तुम्हाला सुमारे दोनशे पन्नास पायऱ्या चढाव्या लागतील. त्यानंतरच तुम्ही मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचाल. नवरात्रीच्या काळात या मंदिरात भाविकांची मोठी गर्दी जमते. लोकांची येथे गाढ श्रद्धा आहे. येथे दर्शन घेतल्यानंतर आई त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते असा त्यांचा विश्वास आहे.
मित्रांनो, आता आपण पावागडच्या पायथ्याशी आलेलो आहे. आपला हा ट्रेक संपलाय. प्रणव, कसं वाटलं?
बस मजेत, चांगला वाटला.
किती वर हम्म खूप वर्षांनी आला.
वर्षांनी आलो पावागड.
हे एक्सपिरियन्स कसा झाला?
गुड, एक नंबर.
एक नंबर.
हम सौ साल में दो बार आते हैं,
एक साल में?
एक साल में दो बार.
अच्छा, एक साल में दो बार.
हम तो बहुत महीने में, एक साल में कम से कम चार पांच बार आ जाते हैं.
<laughs>
जो आता है उसकी मम्मी
म- मयूर, तू काय बोलणार?
गर्दी लय होती, पण आपण लवकर गेल्यामुळे जरा फटाफट झालं, नाही आपली काय खैर नव्हती.
अं, अं, आणि मजा आली ट्रेकला. या इझी ट्रेक आहे, एवढे म्हणजे हार्ड पण नाही बोलू शकत ट्रेकला. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
किसको?
JoyBoy Traveller.
<laughs>
Traveller.